अजून घराचं बांधकाम झालं नाही. भाऊचं वर्ष श्राद्ध आलंय. स्वयंपाक कुठं करावं, आले आले पाहुणे रावळं कुठं बसवावं, लय टेन्शन आले. काय करावं ते कळलं नाही, कारण स्वयंपाक पाणी मागं लवकर जरा झालं असतं तर बरं झालं असतं. स्वयंपाक करायचं कुठं आणि पाहुणे रावळं बसवायचं कुठं, खूप टेन्शनमध्ये आहे मी सध्या. नमस्कार मित्रांनो, योगेश भाऊच्या चॅनलमध्ये स्वागत आहे सगळ्याचं. गुड मॉर्निंग. सगळ्याचं चहा पाणी झालं का? गुढी बोला नाही बघा आमची सगळ्याचं कशी हसते.
बोलते की काय झालं?
मग बोला ना का ग? पाणी मारून झाले आता, लय उशीर लागतोय पाणी मारा, एक तास लागतोय. दोन भाकरी केल्या, वांग्याची भाजी केली, आईला चहा करून दिला, चहा बिस्किट खाल्लं तिनं, चहा खारी, चहा बिस्किट, चहा करंजी असं खाल्लं एक एक सगळं. मला जायचंय आता कामाधंद्याला बाहेर. पाणी मारून झालंय, कारण बांधकामासाठी पैसे द्यावे लागते, त्याच्यामुळं सगळीकडे पळावं लागतंय. आईचं झालंय चहा पाणी. बॅट कोणाची? त्या पोरांची आहे काय ही बारकी बॅट कोणाची आहे खालची? चहा पिऊन आंघोळ करून झाली आईची. चहा पिली का? चहा चहा नाश्ता केलाय तिनं, चहा कर खाल्ली. हो, भाकर आणि वांग्याची भाजी करून ठेवली आहे. मी चाललोय आता. इकडं साडी धुवून टाकली वाळायला खाटावर. असं बांधकाम झालंय. इकडली भिंती राहिली त्या लेंट्यांच्या वरी गेले या. पाणी मारून झालं तर पाणी मारायला लय वेळ लागतो या, कारण संध्याकाळी यायला मला लय उशीर लागतो, त्याच्यामुळं पाणी मारून सगळं करून जावं लागतंय. आई बसली तिकडं. आईला चहा पाणी करून दिलं, नाश्ता करून दिला, भाकरी कालवून करून ठेवलं. हे बघा असं बांधकाम झालं या. इकडची बाजू ही पाठीमागची बाजू आहे. ही पाठीमागची बाजू आहे. इथं कागदात थोडं गहून ज्वारी होती ती इथं चाळून ठेवली, ते लय किडं झाले, तिथं झाकून ठेवायला जागा नाही. ही पाठीमागची बाजू आहे बांधकामाची. बघा अशा पद्धतीनं झाले बांधकाम. ही जुनी घराचे लाकडं पडले ते सगळे इकडून इथपर्यंत आहे. खडे आणून टाकली त्यांनी आता.
इथे नरसिंहाचं एक मंदिर आहे आमच्या इथं, त्याला कट्टा बांधायचा आहे आता. हे हे देतो म्हणल्यात गवंडी बांधून. इकडं खडीचा ढिगारा आणून टाकलाय त्यांनी. स्लॅब वतायसाठी खडी आणून टाकली या. ही पुढची बाजू बांधकामाची. हे बघा, ही पुढची बाजू. इकडे कपडे माझे धुवून टाकले ती. हे बघा, ही पुढची बाजू आहे बांधकामाची. ते दिवशी खडे आणून डिपरनं टाकली आणि इथला ते शेजाऱ्याचा आकडा डिपरला अडकला. इथं आकडा होता, ते डिपरला अडकला, डिपरला करंट आलता. हे बघा, हे हे डिपरला आकडा अडकला, सगळ्या डिपरला करंट आला. तर झालं आमचं चहा पाणी, जायचं आता बाहेर कामाधंद्याला. उद्या आहे कार्यक्रम, मनोज भाऊ संग जावं लागते, कारण आता घराचं बिल अजून निघलं नाही, लय टेन्शन आले. घराचं बिल निघलं नाही अजून, कामवाल्याला तर पैसे द्यावे लागते ते. त्यांनी आता हप्ता मागितला आहे, कारण आता जवळचं होतं तेवढं माझ्यापासलं दिलं, पण आता <clears throat> 1.75 lakh रुपयाचा हप्ता द्यायचा आहे त्याला. घराचं बिल निघलंच नाही तर काय माहिती, फोटोही काढून नेले पण अजून कसं काय निघलं नाही काय माहिती. ते आमचे साहेब आहे, त्यांनी फोटो काढून नेलं, म्हणले निघालं. आता फोटो काढून बी नेऊन जवळजवळ 15-20 दिवस झाले, 20 एक दिवस, हो बरोबर 20 दिवस झाले, अजून <clears throat> आलंच नाही, बिलच जमा झालं नाही अजून. तर आईचं म्हणलं बँकेत 100 रुपयावर खातं उघडलेलं होतं, KYC पण केली या, पण अजून काही बिल जमा झालं नाही, त्याच्यामुळे लय टेन्शन लागले. आता त्याला स्लॅबच्या टायमाला पैसे द्यावं लागेल. भाऊचं तर वर्ष सरा 2 तारखेला आलं आहे. <clears throat> उघड्यावर कसा स्वयंपाक करायचा मला काही कळलं नाही, लय टेन्शनमध्ये आहे मी. तिथं बाहेर अजून काही झालेलं नाही, बांधकाम नाही, वर्ष सरात तर करायचं कोणाच्यात, त्याच्यामुळे लय टेन्शन लागले इथं. निदान मंडप टाकून तर बसल्याशिवाय भाग नाही, पण स्वयंपाक पाणी करायचं कुठं, हे करायचं कुठं. <clears throat> 2 तारीख मला माझी इच्छा होती की बाप चांगल्या घरात नाही राहिला, निदान वर्षश्राद्ध होईल, पण आता झालंय तेवढं बांधून, पण वरचं स्लॅब झालं नाही अजून, त्याच्यामुळं हे बघा वरचं स्लॅब झालं नाही, पण मग स्वयंपाक पाणी कसं करायचं? तर माणसं म्हणते ती नव्या घरात स्वयंपाक कसं वर्ष श्राद्ध करायचं, पण मी काय तसलं शास्त्र पाळत नाही. बाप आहे आपला, आधी देव नंतर आहे, आधी आई बाप आहे नंतर देव आहे, त्याच्यामुळे मी काय तसलं शास्त्र पाळत नाही. <clears throat> स्लॅब झाला अजून विषय, आता स्लॅब 2-4 दिवसात आता ठोकाय एक उद्यापासून चालू करते ना, 1-2 दिवसात ठोकाय चालू केलं म्हणजे मग पुन्हा 10-15 दिवसात काढावं लागते. होतंय का नाही, होत नाही तेवढं, पण काय करावं तेच कळलं नाही, डोकं चाललं नाही. आता मात्र आता माझ्या मागं म्हणजे लय लय टेन्शन झालं. आलेली 4 माणसं बसवायची कुठे, पाहुणारावळा बसवायचं कुठं, स्वयंपाक करायचा कुठं. मी काय थोडकीच माणसं सांगणार आहे वर्ष श्राद्धाला, काही जास्त सांगणार नाही, <clears throat> कारण घराचं मी लय जाणवलं आणि खरंच लय जाचलं, कारण घर ही काळाची गरज आहे. अन्न वस्त्र निवारा म्हणतात ना माणसं, ती खरंच गरज आहे. <clears throat> काय करावं तीच कळलं नाही, पण झाले आता कुठलं तरी होत आले, पण थोडं जरा एक 15 दिवस आधी व्हायला पाहिजे त्यात. मस्त घर लवकर पाडली, पण आमच्या भाऊकीनं काही चालू दिलं नाही. हे असं करायचं तसं करायचं, त्याच्यात वेळ भरपूर गेला. पण असं तुमच्या सगळ्याच्या आशीर्वादानं चाललंय होते. इकडं तिकडं कसं तरी रुपये 2 रुपये 10 रुपये कसं तरी 4-2 रुपये गोळा करून मी आजपर्यंत कामवाल्याला बी भरपूर पैसे म्हणजे दिलं, कारण देणं बी भाग आहे आपल्याला त्यांचं <clears throat> कारण आपण पैसे दिल्याशिवाय ते काम तर कसं करणार नाही का. पण आता म्हणलं घराचं बिल निघेल ते म्हणलं आता स्लॅब टाकायच्या वेळेस तुम्हाला लाख लाख दीड दीड लाख रुपये द्यावं लागतील, तर ठीक आहे म्हणलं. <clears throat> पण आता स्लॅबचा टायमिंग झाला, पण अजून घराचं बिल काही निघालेलं नाही, त्याच्यामुळे एवढं 1.5 लाख रुपये आपल्याला उसणं पासणं तर कोण देणार आहे. <clears throat> लय अवघड आहे, काही डोकं चालना, टेन्शन येतं आहे खरंच. कुठलंही करूनच बघावं लागतंय. <clears throat> आपल्याला आधार नसल्यामुळं कोणाचं सगळं आपल्याला शून्यातनं आपल्यालाच निर्माण करायचं आहे, सगळं शून्यातनं आपल्यालाच तयार करायचं आहे. असं मित्रांनो, तुम्ही म्हणसाल योगेश भाऊ सारखं येवळतात, पण कसं असतं, ज्या काय म्हणते जळतं त्यालाच कळतं, ज्याला असतं माहीत त्यालाच. पण असं सगळ्याच्या तुमच्या साथीनं आशीर्वादानं होतंय, झालंय, अजून पण होईल. देव कशाच्या ना कशाच्या रूपात नक्कीच मदत करीन. कारण घरकुलाला कोण म्हणतं 1.5 लाख मिळतात, कोण म्हणतं 2 लाख मिळतात, पण 1.5 काय मिळाला, तेवढं 1.5 तरी द्यायला होते ना. माझ्या पोटाचा एक आजार वेगळाच आहे, मला लय त्रास होते, पोट दुखते, जड अन्न खाल्ल्यावर तर लय पोट दुखते.
पण असो मित्रांनो, होईल कसं तरी काहीतरी पैशाची व्यवस्था केल्याशिवाय भाग नाही. कारण त्यांना सेंटरिंगवाल्याला 1.5 लाख रुपये द्यायच्यात आहे. कारण त्याच्याशिवाय ती मटेरियल तर आणणार कसं, बरोबर का? पदरनं तर कोणी आणणार नाही. मग काही थोडं माझ्याजवळचं काही कुंड तिकुंड करून अजून काहीतरी केल्याशिवाय भाग नाही. मटेरियल बाजार भरायचा, धनदा धान्य बाजार, चुलत बहिणीसनी कपडे हे सगळ्याला. असो मित्रांनो, चाललोय बाहेर. आईला जेवणही बनवून ठेवले, नाश्ता बी झालाय, सगळं झालंय. आम्ही सध्या मंदिरातच करतोय स्वयंपाक पाणी. मला एका ताईची कमेंट आली, ते योगेश भाऊ घर कधी पूर्ण झालं, स्टाईल ही टाकली तर नाही म्हणलं. तर ताई तसं काही नाही, घर नाही, मी घर नक्की पूर्ण झाल्यावर नक्की दाखवीन. घर नाही पूर्ण झालेलं, ते आम्ही मंदिरातच करतोय स्वयंपाक पाणी. मंदिरातच सामान ठेवलंय, गॅसवर पाणी तापवतोय. त्याच्यामुळं घर पूर्ण झाल्यावर नक्कीच दाखवून तुम्हाला. तुमच्या आशीर्वादानं साथीनं होतंय. असंच प्रेम राहू द्या, अशीच साथ राहू द्या. तुमचाच लाडका योगेश भाऊ. भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत धन्यवाद, बाय.